नमस्कार मंडळी, आज हिवाळ्यातली आपण खास भाजी बघतोय फ्लॉवर बटाटा मटार. तर तेल घ्यायचं, जरा जास्त घ्यायचं आहे, जिरं मोहरी घालायचं आहे, हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे, धणेपूड, गोडा मसाला, थोडासा आमचूर पावडर नक्की घाला आणि घालायची हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. तुम्ही ठेचा पण करून घेऊ शकता. मस्त मसाले मिक्स करायचे, चवीप्रमाणे कमी जास्त करा. मी 1-1.5 वाटी फ्लॉवर घेतला आहे, बटाटा एक मोठा घेतला आहे, थोडेसे वाटीभर मटार घेतलेले आहे, फ्रोझन मटार आहे. मीठ घाला चवीप्रमाणे, किंचितच पाणी घाला, अगदी तेलातच शिजवायची ही भाजी. फ्लॉवर ताजा असल्यामुळे पटकन शिजतो, मस्त 10 मिनिटात भाजी होते. कोथिंबीर पेरा आणि गरमागरम ही मस्त स्वादाची आणि ताज्या ताज्या फ्लॉवरची ही मस्त सोपीशी भाजी तुम्ही फुलक्यांसोबत मस्त एन्जॉय करा या थंडीमध्ये. नवीन शिकणाऱ्यांसाठी, बॅचलरसाठी ही भाजी एकदम उत्तम पर्याय आहे, कारण जास्त निवडावी चिरावी काहीही लागत नाही, झटकनही शिजते, पटकन होते. तर नक्की ट्राय करा आणि Janije Yadnyakarmala like share subscribe करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.